आज 10 तारीख आहे, 13 तारीख जर त्याची हुकली तर तुम्ही घेऊन जा म्हटलं. तर त्याच्या मी पायापोटी लागली तर ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते. मग त्याला गाडीत बसवलं, त्याच्या मागेच आम्ही पाठोपाठ गेलो तर त्याला दवाखान्यात, इरविन दवाखान्यात नेलं होतं. त्याचं ट्रीटमेंट चालू होतं, डॉक्टर साहेबांनी त्याला ट्रीटमेंट चांगलं दिलं. त्याच्यानंतर परत आणखी पोलीस स्टेशनला आणलं. पोलीस स्टेशनला 2 वाजले होते. पोलीसवाल्याच्या मी पायापोटी लागत होती. मी म्हटलं माझ्या पोराचा आज 10 तारीख आहे, आज त्याला घरी पाठवा, जर 13 तारीख हुकली तर घेऊन जा. तर ते ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते. पोरानं मला एवढा शब्द म्हटला, आई मला घेऊन चाल घरी, मी राहत नाही 13 तारखेला तरी. तेव्हाच त्या पोलीसवाल्यांनी त्याच्यावर जोड्याच्या लाता उचलल्या. तर मी पुन्हा विनवणी केली पोलीसवाल्याला, मा पोराला मारू नका म्हटलं, माझी शपथ आहे म्हटलं. नाही म्हणे काहीच मारत नाही म्हणे. मी 2 वाजता घरी आली. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी 11 तारखेला 11 वाजता पोलीस स्टेशनला गेली पुन्हा. तर तो लाकअपमध्ये झोपलेला होता, त्याचे कपडे काढून बाजूला ठेवले होते. भाऊ म्हटलं, ते पोलीसवाले म्हणून राहिले म्हटलं तुला 3 वाजता आम्ही कोर्टात आणतो. तर उठ म्हटलं माझ्यासोबत बोल थोडासा. तर त्याच्याच्यानं उठणं सुद्धा झालं नव्हतं, बोलला सुद्धा नाही तो. मग पोलीसवाले म्हणे तू एवढ्या मिनटा का करतं म्हणे, चमार चौकशा का करतं म्हणे, जा तुझ्या पोराला आणतो, 3 वाजेपर्यंत जा म्हणे, तू कागदपत्र बनवून ठेव. मग मी कोर्टात 3 वाजेपर्यंत थांबले. 3 वाजताच्या नंतर ना फोन चालू केला. मी म्हटलं पोराला आणलं काऊन नाही, आणलं काऊन नाही पोलीसवाल्याले. तर ते पोलीसवाला म्हणत होता तुमचा पोरगा गाडी चढता चढता पडला, तर त्याला इरविनला नेते की सेंट्रल जेलला नेते माहीत नाही. मग 5 वाजून गेले, 5 वाजले, नंतर फोन केला तर त्याच पोलीसवाल्याने म्हटलं तुमचा पोरगा गाडी चढता चढता पडला, लागला त्याला, तर आणते किंवा नाही आणत आम्ही तुम्हाला सांगतो, तुम्ही इथंच बसून राहा. मग त्याचा 6 वाजता फोन आला, मग तुमच्या पोराला इरविन दवाखान्यात नेलं, तुम्ही इरविन दवाखान्यात या. तर 16 नंबरच्या कस्टडीत त्याला संध्याकाळी टाकून दिलं 7 वाजता. 7 वाजता टाकून दिलं तर 11 तारखेपासून 12 तारखेपर्यंत मी त्याच्या गेटजवळ बसली. दुसऱ्या दिवशी 12 तारखेला म्हटलं माझ्या पोराला बोलवा म्हटलं, मला घरी जायचं आहे म्हटलं. तर त्यांनी बोलावलं नाही. मी घरी जमानतदार घेऊन आली. कोर्टात 13 तारखेला 5 वाजेपर्यंत थांबली, पण 13 तारखेला कोर्टात हजर केलं नाही. मग वकिलांनी सांगितलं तुमच्या पोराची जमानत झाली, तुम्ही 16 नंबरच्याच कस्टडीत जा, तुमच्या पोराला घेऊन जा. मी 16 नंबरच्या कस्टडीमध्ये गेली 7 वाजता.
मी वैभव अरविंद भगत, विवेक विचार मंच अमरावती महानगर संयोजक.
आज आम्ही मृतक नितेश मेश्राम याचा जो पोलीस कोठडीत मृत्यू झालेला आहे त्या अनुषंगाने प्रेस घेतलेली आहे. मृतक नितेश मेश्राम याच्यावर 2014 साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या रॅलीदरम्यान पोलिसांसोबत काही शाब्दिक चकमक झाल्यामुळे वाद निर्माण झाल्यामुळे त्याच्यावर एक गुन्हा दाखल झाला होता. तर त्या गुन्ह्याच्या अनुषंगाने 10 जून 2024ला संबंधित पोलीस कर्मचारी यांनी नितेश मेश्राम याला त्याच्या घरून म्हणजे चांदूर रेल्वे इथून घरून आईसमक्ष उचलून नेले आणि 13 तारखेला 13 जून 2024ला त्याचा मृतदेह त्याच्या आईच्या हवाले दिला. तर त्या मृतदेहावर अनेक जखमा होत्या, त्याला मारहाणीच्या जखमा होत्या असं प्रथमदर्शनी त्याच्या घरच्यांना दिसले. तर त्याच्या आईने संबंधित माझ्या मुलाचा घातपात झाला किंवा मारहाण झाली अशी त्यांना शंका निर्माण झाली. त्या दृष्टीने त्यांनी माननीय अमरावती जिल्ह्याचे जिल्हाधिकारी महोदय यांना निवेदन दिले की सदर प्रकरणाची चौकशी जर झाली नाही तर आम्ही आत्मदाह करू. तरी या प्रकरणाची माहिती आम्हाला विवेक विचार मंचाला वर्तमानपत्राद्वारे मिळाली व आमच्या अधिकाऱ्यांनी तसेच सदस्यांनी त्यांच्या घरी प्रत्यक्ष जाऊन आम्ही भेट घेतली, संपूर्ण प्रकरणाची चौकशी केली, त्यांचा संपूर्ण घटनाक्रम ऐकून घेतला आणि सदर घटनाक्रम हा आम्ही महाराष्ट्र राज्याचे अनुसूचित जाती आयोगाचे उपाध्यक्ष श्री धर्मपालजी मेश्राम यांच्यापुढे मांडला. तर त्यांनी या संपूर्ण प्रकरणाची वैयक्तिक माहिती घेऊन मृतक नितेश मेश्राम यांच्या घरी पोलीस प्रशासन, महसूल अधिकारी तसेच समाज कल्याण आयुक्त यांना घेऊन भेट दिली आणि संपूर्ण प्रकरणाची चौकशी केली आणि तसेच सदर प्रकरणासाठी त्यांच्याकडून अनुसूचित जाती आयोगाकडून सूचना काढली, आदेश दिला की सदर प्रकरणाची चौकशी व्हावी.